Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया. ऐकूया आजचा प्रेरणादायी विचार. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. मग आता कारणं शोधत बसू नका आणि पुढच्या परीक्षेच्या तयारीला लागा. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या सत्तावीस मार्चच्या दिनविशेष या सत्रात. मित्रांनो, सत्तावीस मार्च हा दिवस जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे त्रेचाळीस मध्ये मराठी रंगभूमीची सुरुवात विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर या नाटकाने झाली. सांगली येथे या पहिल्या गद्य व संगीत नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला होता. पहिल्या व दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नाटक या कलाविष्काराची प्रसिद्धी वाढली. एकोणीसशे बासष्ट पासून नाटकाचे जागतिकीकरण व्हावे, कलेचे आदानप्रदान व्हावे या उद्देशाने जागतिक रंगभूमी दिन साजरा केला जातो. सत्तावीस मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकसष्ट मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटने या दिवसाची सुरुवात केली होती. पहिला जागतिक रंगभूमी दिन एकोणीसशे बासष्ट मध्ये साजरा झाला. त्यानंतर दरवर्षी या दिवशी विविध कार्यक्रम व उपक्रमांद्वारे जागतिक रंगभूमी दिन उत्साहाने साजरा होतो. या निमित्ताने जगभरातील नाट्य जगतातील महत्त्वाची एक व्यक्ती संदेश देते. हा युनेस्कोच्या जागतिक रंगभूमी दिनाचा महत्त्वाचा भाग आहे. एकोणीसशे बासष्ट साली जो क्वाचू यांना संदेश देण्याचा पहिला मान मिळाला होता. चला तर मग आजच्याच दिवशी घडलेल्या विशेष घटनांचा आढावा आता आपण दिनविशेष या सत्रात घेऊया. एकोणीसशे अठ्ठावन्न साली निकिता क्रुश्चेव सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्याहत्तर साली तेनेरिफ द्वीपावरील धावपट्टीवर पॅन ॲम आणि के एल एम या दोन बोईंग सातशे सत्तेचाळीस प्रकारच्या विमानांची टक्कर होऊन पाचशे त्र्याऐंशी जण ठार झाले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये नोबेल पारितोषिक विजेते झेक रसायनशास्त्रज्ञ जेरोस्लाव हॅरोवस्की यांचं निधन झालं. त्यांचा जन्म वीस डिसेंबर अठराशे नव्वदमध्ये झाला. एकोणीसशे बावन्न साली टोयोटा मोटर कंपनीचे संस्थापक काईचिरो टोयोडा यांचे निधन झाले. त्यांचा जन्म अकरा जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. काईचिरो टोयोडा हे एक जपानी व्यापारी होते. टोयोडाचे लक्ष ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगमधील ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगकडे बदलण्याच्या निर्णयामुळे टोयोटा मोटार कॉर्पोरेशनचे अस्तित्व निर्माण झाले. टोयोटा या कंपनीची स्थापना किचिरो टोयोडा यांनी केली आणि अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सदोतीस रोजी त्याचा समावेश केला. जगातील सर्व प्रमुख देशांमध्ये आपली उत्पादने विकणारी टोयोटा ही जगातील चौदाव्या क्रमांकाची मोठी कंपनी तर सर्वात मोठी वाहन उत्पादक कंपनी आहे. आजच्याच दिवशी सोळाशे अडुसष्टमध्ये इंग्रज शासक चार्ल्स द्वितीय याने बॉम्बे ईस्ट INDIA कंपनीला दिले. एकोणीसशे अडुसष्टमध्ये पृथ्वी प्रदक्षिणा करणारे पहिले अंतराळवीर युरी गागारिन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे चौतीस रोजी झाला. बारा एप्रिल एकोणीसशे एकसष्टमध्ये युरीने व्होस्तोक वन नावाच्या यानातून पृथ्वीच्या कक्षेबाहेर झेप घेत अंतराळात प्रवेश केला. अंतराळात प्रवेश करणारा पृथ्वी तलावरचा पहिला माणूस हा बहुमान युरीने पटकावला. अंतराळात प्रवेश करण्याची मोहीम किती जोखमीची असू शकेल याची कल्पना युरी गागारिन यांना होती. त्यामुळेच गागारिन यांनी आपल्या कुटुंबियांना या मोहिमेबाबत कोणतीही कल्पना दिली नाही. अंतराळातील या मोहिमेतून परत येण्याची कोणतीच खात्री युरी गागरिन यांना नव्हती. एक क्षण असाही आला ज्यावेळी युरी गागरिन यांच्या यानाला आग लागण्याची स्थिती निर्माण झाली. मात्र युरी यांच्या धाडसाने आणि चाणाक्ष बुद्धीने तब्बल एकशे आठ मिनिटे त्यांचे यान अंतराळात फिरत राहिले. पृथ्वी तळावरील अंतराळात जाणारा पहिला माणूस युरी गागरिन यांची इतिहासात नोंद आहे. सत्तावीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी Gagarin MiG fifteen U T I या विमानाची चाचणी घेत असताना त्यांचा आणि गागरिन यांच्या सहकाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाला. गागरिन यांच्या अंतराळ मोहिमेनंतर नासा यांचे धाडस वाढले आणि तीन आठवड्यानंतर अमेरिकेचे एलन शेफर्ड यांनी अंतराळ मोहीम फत्ते केली. आजच्याच दिवशी सतराशे पंच्याऐंशीमध्ये फ्रान्सचा राजा लुई सतरावा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे पंचेचाळीसमध्ये नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ विल्यम रॉन्टजेन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दहा फेब्रुवारी एकोणीसशे तेवीस रोजी झाला. विल्यम रॉन्टजेनने क्ष किरणांचा शोध लावला असे मानले जाते, परंतु क्ष किरणांवर संशोधन आधीपासून चालू होते. फक्त विल्यम रॉन्टजेनने त्याची माहिती व्यवस्थितपणे प्रसारित केली. विल्यम रॉन्टजेनच्या आधी John Hittorf, Ivan, Nikola Tesla, Fernando Sanford, Philip Lenard यांनी यावर संशोधन केले होते. अठराशे पंच्याण्णवमध्ये विल्यम रॉन्टजेन याने प्रयोगशाळेत अल्फा किरणांचा अभ्यास करताना असे आढळून आले की काही न वापरलेल्या फोटोग्राफिक प्लेट्स काहीही न करता खराब झाल्या होत्या. त्यावेळी असे अनुमान निघाले की काही किरणे दिसत नाहीत परंतु असतात व ती वस्तूंच्या आरपार जातात या किरणांना क्ष किरण असं नाव ठेवलं गेलं. वैद्यकीय व्यवसायात हाडांचे प्रतिमा म्हणजेच फोटो घेण्यास याचा उपयोग होतो. आधुनिक निदान पद्धतीमध्ये वापरले जाणारे क्ष किरण यंत्रणांमध्ये किरणोत्साराचा वापर होतो. शरीर न फाडता आतल्या हाडाला झालेली इजा क्ष किरण म्हणजेच एक्सरेने तपासता येऊ शकते. आजच्याच दिवशी अठराशे त्रेसष्ट साली रोल्स रॉयस लिमिटेडचे निर्माते हेनरी रॉयस यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बावीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस रोजी झाला. एकोणीसशे एक साली डोनाल्ड डकचे हास्य चित्रकार कार्ल बार्क्स यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस ऑगस्ट दोन हजार रोजी झाला. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतीय शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते सर सय्यद अहमद खान यांचं निधन झालं. भारतातील मुस्लिम समाजामध्ये इंग्रजी शिक्षणाचा प्रसार करून त्यांचा सामाजिक विकास साधण्यात त्यांचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. सर सय्यद यांनी मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली. त्यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे वीसमध्ये अलीगढ मुस्लिम विद्यापीठ म्हणून विद्यापीठाचा दर्जा या विद्यापीठाला देण्यात आला. त्यांचा जन्म सतरा ऑक्टोबर अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतीय लेखक हेमंत जोशी यांचा जन्म झाला. एकोणीसशे पासष्ट साली मराठी आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री रेणुका शहाणे यांचा जन्म झाला. दूरदर्शनवरील सुरभी एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक या मालिकेतील सूत्रसंचालक म्हणून त्या पहिल्यांदा प्रकाशझोतात आल्या. हम आपके है कौन या हिंदी चित्रपटामुळे त्यांना विशेष प्रसिद्धी मिळाली. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय अभिनेता आणि उद्योजक रामचरण यांचा जन्म झाला. त्याला दोन आंध्र प्रदेश राज्य नंदी पुरस्कार आणि फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळालेले आहेत. एकोणीसशे ब्याण्णव साली साहित्यिक गरवारे वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक शरदचंद्र वासुदेव चिरमुले यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाण्णव साली भारतीय टेनिस खेळाडू ऋतुजा भोसले यांचा जन्म झाला. दोन हजार साली हिंदी चित्रपट अभिनेत्री वेरा सुंदर सिंग तथा प्रिया राजवंश यांची चेतन आनंद यांच्या मुंबईतील रुईया पार्क येथील बंगल्यात हत्या करण्यात आली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली पंडित भीमसेन जोशी यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये संगीत नाटकातील अभिनेते व गायक भार्गवराम आचरेकर यांचं निधन झालं. ते मामा आचरेकर या नावानेही ओळखले जात. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत बऱ्याच स्त्री भूमिकाही केल्या आहेत. आजच्याच दिवशी दोन हजार साली चित्रपट निर्माते व दिग्दर्शक बी आर चोप्रा यांना फाय फाउंडेशनतर्फे राष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. महाभारत या मालिकेमुळे त्यांना बरीच प्रसिद्धी मिळाली.
त्यांना दादासाहेब फाळके या पुरस्काराने सन्मानितही करण्यात आलं. दोन हजार एक साली त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं दिनविशेष हे सत्र. आम्ही तुम्हाला दिनविशेष या सत्रात बऱ्याच घटना यांविषयीची सविस्तर माहिती देत असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटते याविषयीचा फीडबॅक आम्हाला द्यायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग भेटूया आता उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत बाय. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.